शिंदे यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले, नाराज झाले, त्याच्या घरावर बुलडोजर कारवाई.
मी एकनाथ शिंदे साहेब एकनाथ शिंदे साहेब आणि ते त्यांचे सगळे गुंड्यांचा मी जाहीर निषेध करतो. हेच एकनाथ शिंदे साहेब आहे की जेव्हा मुस्लिम समाजाचे प्रॉफेट मोहम्मदवर एका भोंदू साधूने काही अ, असे स्टेटमेंट्स केले होते ज्या पूर्ण समाजाला म्हणजे त्याची पीडा वाटली होती, त्याचा दर्द वाटला होता. हेच एकनाथ शिंदे साहेब आले होते आणि त्यांनी म्हटलं होतं याच्या केशाला मी हात लावू देणार नाही. मग एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला मी प्रश्न विचारतो, एका कॉमेडियन तुमच्या बाबतीत छोटीशी कॉमेडी काय करतो तर तुमचे गुंड लोक जाऊन त्याचं ऑफिस तोडतात हं? आणि त्याचं ऑफिस ना तोडतात, आता त्याच्या मागे लागलेले आहे, त्याच्यावर पोलीस केसेस करण्यात आलेला आहे. मी कुणाल कामराचा जाहीर समर्थन करतो.
ओके, क्या हिंदी?
अं, त्यांना विनंती करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात करतो. माईक द्या, माईक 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 द्या. दोन्ही बाजूला माईक ठेवा. ठाकरे साहेब, सूचना लिहून ठेवा. सर्व पोलीस विभागाव्यतिरिक्त इतर विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की ज्या महत्वपूर्ण सूचना आहेत, ज्या आपल्या शहराच्या शांतता आणि सुव्यवस्था.